सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
पलूसमध्ये ठिगळे परिवाराचा लेकुरवाळी गौराई देखावा ठरला आकर्षणाचा केंद्रबिंदू. पलूसच्या श्री गणेश शिक्षक कॉलनी येथील ठिगळे परिवाराने यंदाच्या गणेश उत्सवामध्ये एक अतिशय आकर्षक आणि हृदयस्पर्शी लेकुरवाळी गौराई देखावा सादर केला आहे. राधिका कुणाल ठिगळे यांनी साकारलेल्या या अनोख्या संकल्पनेचे अनेकांनी कौतुक केलं. या देखाव्याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे दोन गौराई आपल्या बाळाला स्नान घालत आहेत. त्यापैकी एका गौराईने बाळाला पायावर घेतला आहे, तर दुसरीने बादली आणि मग घेतला आहे. हे दृश्य माता आणि बालकांचे सुंदर नाते दर्शवते. या आधुनिक मांडणीत मुलाला मोबाईलमध्ये कार्टून पाहताना दाखवलं आहे. या देखाव्यात बाळाचे कपडे, खणाचे टोपडे आणि मेकअप साहित्य ठेवण्यात आलं आहे. त्याचबरोबर लहान मुलांचे आवडते फराळ, बाळाची खेळणी, लोणी खाणारा बाळकृष्ण, हलती बाहुली आणि साधूच्या मूर्तीही ठेवण्यात आल्या आहेत. या सर्व गोष्टींनी हा देखावा अधिकच जिवंत वाटतो. ठिगळे परिवाराने तयार केलेला हा सुंदर देखावा पाहण्यासाठी परिसरातील महिलांची मोठी गर्दी होत आहे. हा देखावा पाहून महिलांना आनंद होत असून त्याची प्रशंसाही केली जात आहे.
नमस्कार, मी राधिका कुणाल ठिगळे. अ, यावर्षी दोन हजार पंचवीसचं हे माझं डेकोरेशन. मी या थीमला नाव दिलं आहे आमची लेकुरवाळी गौराई. यामध्ये मी दोन गौराया बसवल्या आहेत, एक पायावरती आंघोळ घालताना आणि दुसरी अ, मगाने पाणी घालताना. अ, यामध्ये मी अ, गौराई आपलं स्वतःच आवरून बाळाला आवरण्यासाठी इथं बसलेली आहे. आणि यामध्ये मी जुनं खणाचं टोपडं वगैरे, बाळाचं सगळं साहित्य, मनगटे वगैरे सगळं ठेवलेलं आहे. आणि हे माझं पूर्ण सगळं डेकोरेशन. ठीक आहे. हा, आणि हा बाप्पा आकर्षक अ, गणपतीची मूर्ती आहे इथं. हे दरवर्षी माझं असं काहीतरी वेगळी थीम ठरलेलीच असते, पण यावेळी मला हे हे नाव म्हणजे हे मी मना स्वतः मनाने ठेवलेलं आहे. आणि आपण बघतो की आजकाल लहान बाळांना मोबाईलचा जास्त नाद लागलेला असतो, त्यामुळं हे नवीन काहीतरी म्हणून मी गौराईच्या हातात हे गाणं लावून मी मोबाईल ठेवलेला आहे. यामुळे की बाळ असं म्हणजे बऱ्याच बाळा आंघोळ घालताना जास्त त्रास देतात ना, त्यामुळे मग हा मोबाईल गाणं लावून ठेवलेला आहे, काहीतरी नवीन असं आकर्षक.